आज देशभरात राष्ट्रीय शेतकरी दिन हा साजरा केला जात आहे. अन्नाशिवाय जगणे शक्य नाही. भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे. भारताचे आर्थिक गणित हे शेतावर जास्तीत जास्त अवलंबून आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की आजच्याच दिवशी भारतात शेतकरी दिन का साजरा केला जातो. अन्य देशामध्ये वेगवेगळ्या दिवशी शेतकरी दिन हा साजरा केला जात आहे, परंतु आजच्याच दिवस म्हणजे 23 डिसेंबर रोजीच भारतात शेतकरी दिन का साजरा केला जातो, यामागे इतिहास काय आहे, या आजच्या भागामध्ये आपण सविस्तर जाणून घ्यायचा आहे. नमस्कार, मी विनायक, आपण पाहतात तिचा जागर. देशात दरवर्षी 23 डिसेंबर रोजी शेतकरी दिन साजरा केला जातो. या निमित्ताने देशभरातील शेतकऱ्यांच्या योगदानासह कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. पण तुम्हाला माहिती आहे का की तो फक्त 23 डिसेंबरलाच का साजरा केला जातो? वास्तविक भारताचे पाचवे पंतप्रधान आणि शेतकऱ्यांचे मसिया चौधरी चरणसिंग यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी हा विशेष दिवस साजरा केला जातो. भारतीय शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्याचे श्रेय चौधरी चरणसिंग यांना जाते. शेतकरी कुटुंबातील असल्याने त्यांना शेतकऱ्यांच्या समस्या आणि परिस्थितीची चांगली जाण होती. त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक सुधारणेची कामे केली. माजी पंतप्रधान चौधरी चरणसिंग यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 23 डिसेंबर रोजी राष्ट्रीय शेतकरी दिन साजरा केला जातो. ते भारताचे पाचवे पंतप्रधान होते आणि शेतकऱ्यांच्या उन्नतासाठी त्यांनी दिलेल्या योगदानासाठी देशभरात त्यांचे स्मरण केले जाते. ते शेतकरी नेते होते आणि भारतातील शेतकऱ्यांच्या जीवनात सुधारणा सुनिश्चित करण्यासाठी त्यांनी विविध धोरणे आणली. देशाच्या प्रगतीत शेतकऱ्यांचे मोठे योगदान आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना सन्मान दिला पाहिजे. केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवते. शेतकऱ्यांच्या योगदानाचे कौतुक करणे हा या विशेष दिवसाचा उद्देश आहे. देशात या निमित्ताने शेतकरी जागृतीसह अनेक प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. हा दिवस साजरा करण्यामागील आणखीन एक उद्देश आहे की यातून समाजातील शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रातील अद्ययावत माहिती घेऊन सक्षम बनवण्याची कल्पना येते. शेतकरी दिन साजरे केल्याने शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांबद्दल लोकांना शिक्षित केले जाते. आपल्या देशातील शेतकऱ्यांच्या अमूल्य सेवेबद्दल त्यांचे कौतुक करण्यासाठी शेतकरी दिन साजरा केला जातो. संपूर्ण देश शेतकरी दिन साजरा करतो. या दिवशी शेतकरी आणि ग्रामीण समाजातील लोक कृषी मैफिली आणि उत्सव आयोजित करून चरणसिंग यांच्याबद्दल आदर व्यक्त करतात. शेती आणि बियाणे इत्यादी संबंधित नवीन धोरणेही सरकार जाहीर करतात.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.